पंचनामे
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, एक मिनिट, थोडा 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 तिकडे जाऊ दे ना, तिकडे जाऊ दे.
दिलीप बोल. त्या सरकारी युनिटला लागल्या मदतीचं काय क्रायटेरिया आहे काय?
आज मी सुद्धा विदर्भ, नागपूर जिल्ह्याच्या, अमरावती जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालं त्याबद्दलचे एक बैठक आणि पंचनामा करण्याच्या, एकही शेतकरी सुटू नये याची जबाबदारी आम्ही अधिकाऱ्यांना दिली आहे. जिल्हाधिकारी आज पुण्याला कॉन्फरन्समध्ये आहे, पण आमचं सर्वेक्षण सुरू झालं आहे. Maharashtra तसुद्धा एकही शेतकऱ्याचं सर्वेक्षण सुटणार नाही याची काळजी सरकार घेत आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना जो आमचा नियमाप्रमाणे मोबदला मिळेल, त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ.
कृषिमंत्री कोकाटे यांचं परत एकदा विवादास्पद वक्तव्य पाहायला मिळालं. पण नुकसान भरपाईची पाहणी करायला गेले असता ते असं म्हणाले की सरकारची जी काही मदत मिळते किंवा पैसे मिळतात तिथं तुम्ही इतर गोष्टीवर खर्च करता, शेतीवर ते इन्व्हेस्टमेंट.
शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी खर्च होतो. वारंवार शेतकऱ्यांबद्दल अपमानास्पद बोलतायत कृषी मंत्री, कारवाई का करत नाही त्यांच्यावर?
कुठल्याही मंत्री महोदयांनी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळू नये. शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई देणे सरकारची जबाबदारी आहे. खरं तर कोकाटे काय बोलले याबद्दल मला माहिती नाही, पण मी तसं अजून बघेल काय बोलले ते. पण शेतकऱ्याबद्दल सरकार हे पाठीशी उभं आहे शेतकऱ्यांच्या, आणि शेतकऱ्याचे पंचनामे करून त्यांना मदत देणे ही सरकारची जबाबदारी आहे. त्या जबाबदारी मी पार पाडू. काही कोकाटेंनी बोलले असतील तर त्याबद्दल सरकार म्हणून शेतकऱ्याची आम्ही क्षमा मागू. पण खरं तर मला असं वाटतं की आम्ही सर्वांची जबाबदारी आहे. माननीय देवेंद्रजीचं सरकार, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या मागं उभं आहे आणि पूर्ण पंचनामे करून सर्वांना आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ.
वक्फ वक्फ
आज बैठक आहे, बैठक आहे आज तुमच्या कुठल्या कुठल्या विषयावर बैठकांचे आयोजन करण्यात आलेलं, काय काय विषय चर्चा?
एक तर पहिले विदर्भातला नागपूरमधलं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करणे वगैरे या विषयावर बसतो आहे. नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी जे एक डिमांड पाठवावं लागते गव्हर्नमेंटला, ती डिमांड आम्ही आज पाठवू. सोबतच आज सेंट्रल जेल जी आहे नागपूरची, ती आम्ही शहराच्या बाहेर नेण्यासाठी एक जागा अंतिम करतो आहे, त्याची एक बैठक आहे. सोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा एन एम आर डी एचा डी पी आर आम्हाला तयार करायचा, याची एक बैठक आहे. सोबतच आम्ही या ठिकाणी विदर्भातले नागपुरातले सिंचन प्रकल्प या विषयावर मी सिंचन खात्याची बैठक घेणार आहे. सोबतच नागपूर म्युनिसिपल का कॉर्पोरेशनमध्ये जसं सुरेश भट सभागृह आहे, एक सभागृह लंडन स्ट्रीटच्या जो रस्ता आहे आमचा, त्या रस्त्यावर एक मोठं सभागृह बांधण्याची योजना आम्ही तयार केली आहे, त्याचे आज आम्ही अंतिम करतो आहे.
नागपूरचं गणेशपेठ बसस्टँड आणि मोरभवन बसस्टँड यांचं नूतनीकरण करण्याचा मोठा प्लान आम्ही तयार करतो आहे. सोबतच जे आपल्या या ठिकाणी पंजाबराव देशमुख पी के विद्यापीठ आहे त्या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले आहे, ते अतिक्रमण निष्कासित करण्याचा विचार आम्ही करतो आहे. आणि पुढच्या काळामध्ये नागपूरमध्ये जेवढ्या सरकारी जागा आहे, नजूल जागा आहे, ज्यांनी अतिक्रमण केलं आहे, ज्या लोकांनी सरकारी जागेवर अतिक्रमण केले, नजूलच्या जागेवर अतिक्रमण केले, त्या सर्व जागा रिक्त करण्याची मोहीम, खाली करण्याची मोहीम आम्ही करतो आहे. त्याकरता आज आम्ही योजना तयार करतो आहे.
वक्फ बोर्डाच्या वक्फ बोर्डाच्या संशोधन बिलाच्या वेळेस समर्थन मिळवण्यासाठी भाजपचे नेते आमच्यावर दबाव टाकत होते असं संजय राऊत बोलले.
उद्या
ते म्हणाले की नवीन पटनायक यांच्यावरही दबाव टाकला आणि आमच्यावरही दबाव टाकण्याचा प्रयत्न होत होता.
आम्हाला उबाठाच्या लोकांना विचाराचीच गरज नाही. आमच्याकडे स्पष्ट बहुमत आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी स्पष्ट बहुमत मिळवलेलं आहे. आमचा एन डी ए स्पष्ट बहुमतामध्ये आहे. आम्हाला काय गरज आहे उबाठाकडे जायची? खरं तर त्यांनी आपली आता सर्व त्यांची Maharashtra नाचक्की झाली आहे. मोठ्या प्रमाणावर मंगळवारी उबाठातले अनेक नेते भाजप त्यांचा पक्ष सोडतात आहे, काही एकनाथजीकडे जातात आहे, काही आमच्याकडे जातात आहे. वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकाला विरोध करणे म्हणजे Maharashtra च्या जनतेशी बेईमानी करणे आहे. जी मतं आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी घेतली त्या मताशी बेईमानी केली उद्धव ठाकरेंनी आणि मताच्या लांगून चालनाकरता मुंबई महानगरपालिकेचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये एक विशिष्ट जनसमुदायाचे मतं मिळण्याकरता उद्धव ठाकरेंनी घेतलेला पाऊल आहे. खरं तर जनता उद्धव ठाकरेंना माफ करणार नाही. उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं पतन केलं आहे असं मला वाटतं.
पुण्याला जे हॉस्पिटलमध्ये जे प्रकार घडला त्या हॉस्पिटलची सरकारच्या लोकांचे संबंध आहे असा आरोप केलेला आहे वडेट्टीवार यांनी.
नाही, वडेट्टीवार जरा थोडे आजकाल बालिशपणा प्रमाणे वागते आहेत. थोडं जरा त्यांनी जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम केलं पाहिजे, थोडी बालिशपणा सोडली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे की लता मंगेशकर हॉस्पिटलवर कालच माननीय मुख्यमंत्री, मी स्वतः पुण्यामध्ये होतो, आम्ही स्वतः त्या ठिकाणी चौकशी आणि जे जे काही गोष्टी करायच्या त्या केल्या आहे.
Maharashtra
आता सरकारचे लोक मागे आहे. मी स्पष्ट भूमिका घेतली आहे काल पुण्यामध्ये, काही करून लता मंगेशकरच्या झालेल्या तिथल्या हॉस्पिटलकडून झालेल्या अनियमितता या मान्य नाही आहे, त्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं, भाजपच्या महिला मोर्चानी, आणि त्यामुळं पुण्यातल्या घटनेची चौकशी ज्या ज्या लेवलला करायची करून लता मंगेशकर हॉस्पिटलमधलं कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची आहे. यामध्ये कोणीही त्यांना मदत करणार नाही, कारण शेवटी मृताच्या टोळ्यावरचं लोणी खाल्ल्याने आम्ही लोक नाही आहे, ते काँग्रेस पार्टीचे लोक आहे. आम्ही कडक कारवाई करू आणि यानंतर अशा घटना Maharashtra त कुठलंही हॉस्पिटल करणार नाही. या राज्यामध्ये कुठल्याही हॉस्पिटलनी पैशाकरता कोणाचा जीव घेईल असं कुठलंही प्रकरण Maharashtra त होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
पुढच्या काळात पुढच्या काळात नाही,
मंत्री मंत्री
उद्या भाजपच्या भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष
पुढच्या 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 काळात अशा हॉस्पिटलनी केलं तर त्यांचा परवाना रद्द केला जाऊ शकतो.
परवानाच रद्द केला पाहिजे, त्यांचे लायसन्स कॅन्सल केले पाहिजे. जे काही आपला मुंबई कायदा आहे, मुंबई नर्सिंग ॲक्ट आहे, मुंबईचे आपले कायदे आहेत, मेडिकल ॲक्ट आहे, आपला Maharashtra चे कायदे आहे, या कायद्याच्या सर्व कारवाया अशा हॉस्पिटलवर केल्या जातील जे हॉस्पिटल लोकांच्या जीवाशी खेळतील. याबद्दल सरकार म्हणून मी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना आग्रह करणार आहे.
भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष कधी मिळेल?
मंत्री मंत्री उदय सामंत हे
तुम्ही बोलले होते की मार्चच्या अखेरीपर्यंत नवीन प्रदेशाध्यक्ष मिळेल भाजप.
नाही, उद्या आमचा स्थापना दिवस आहे. उद्या दोन वाजता माननीय देवेंद्रजी दहा ते बारा लक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे.
मंत्री उदय सामंत.
सकाळी नऊ वाजता उद्या नागपूरच्या भाजपाच्या नागपूरच्या जिल्ह्याच्या विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन आहे सकाळी नऊ वाजता. सवेरे नौ बजे आ, हमारे विभागीय जो नागपुर का कार्यालय है उसका भूमि पूजन भी है, जो नागपुर शहर जिले का कार्यालय होगा. सारे Maharashtra के सभी बूथों पर झंडा वंदन होगा, हर हर घर पे झंडे लगाए जाएंगे. और कल दोपहर में दो बजे देवेंद्र फडणवीस जी बारह से पंद्रह लाख कार्यकर्ता के साथ संवाद करेंगे. हमारे बूथ अध्यक्ष के चुनाव चालू है, जल्दी ही हमारे मंडल अध्यक्ष के चुनाव हो गए, जिला अध्यक्ष के चुनाव हो गए और इस महीने में सारी प्रक्रिया पूरी हो गई जाएगी. कल का जो हमारा छः अप्रैल है, इसमें क्या नया है? इसमें ये नया है कि भारतीय जनता पार्टी एक करोड़ इक्यावन लाख मेंबरशिप करके आज Maharashtra की सबसे बड़ी पार्टी बनी है और एक लाख हमने एक्टिव मेंबरशिप बनाई है, उनके साथ संवाद होने वाला है. एक करोड़ इक्यावन लाख प्राइमरी मेंबरशिप वाली पार्टी और एक लाख एक्टिव मेंबरशिप वाली पार्टी, ये पार्टी अभी हो गई है. निश्चित रूप से कल का स्थापना दिन ये Maharashtra की सबसे बड़ी पार्टी करके मना रहे.
महा Maharashtra महारेरानी दोनशे नव्वद प्रकल्प ब्लॅक
शेवटचा शेवटचा प्रश्न असा आहे, शेवटचा एक एक
ट्रेड वॉर चल रहा है,
लिस्टमध्ये टाकलेला आहे.
एक नाही नाही ट्रेड एक शेवटचा प्रश्न असा आहे, वक्फ बोर्डासंदर्भात Maharashtra मध्ये नव्वद हजार एकर जमिनी आहे.
ट्रेड वॉर चल रहा है, मोदी जी बैंकॉक में मसाज कर रहे हैं,
वामसी पोर्टल जे आहे वक्फ बोर्डाचं, त्या बोर्ड वामसी पोर्टलनुसार नव्वद हजार एकर एकट्या Maharashtra मध्ये वक्फ बोर्डाची आहे. आता बिल पास होईल, राष्ट्रपती सही होणार आहे. नव्वद हजार एकर जमिनीपैकी नऊ हजार एकर जमीन शहरातली आहे, मुंबईमध्ये साऊथ मुंबईची आहे. महसूल मंत्री म्हणून वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या नव्यानं ताब्यात येतील सरकारच्या, याच्यावरती कसं काय? नव्वद हजार एकर जमिनी Maharashtra त आहे.
केंद्राने कायदा पास केला, राष्ट्रपती महोदयाकडनं जेव्हा मंजूर होईल, जो आमच्याकडे येईल, आम्ही त्या कायद्याचा अभ्यास करू. कायद्याचा अभ्यास करून जे कायद्यात लिहिलं आहे त्यानुसार आम्ही आमचं काम पुढं नेऊ. आज कायदा आमच्याकडे आल्याशिवाय त्यात राज्याची भूमिका काय असेल, कलेक्टरची भूमिका काय असेल, महसूल मंत्र्याची भूमिका काय असेल, या सर्व भूमिका तपासून वक्फ बोर्डाच्या नवीन कायद्याप्रमाणे आम्ही काम करू.
ट्रेड वॉर चल रहा है सर.